नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, सहा जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे आणि या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टर अठरा हजार पाचशे रुपये, बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये आणि फळबागांसाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहे. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय पाहू शकता. जून दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी सहा लाख पाच हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. रायगड जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांसाठी पाच लाख त्रेपन्न हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या बेचाळीस शेतकऱ्यांसाठी एक्क्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तसेच मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चौतीस शेतकऱ्यांसाठी सत्त्याण्णव हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या चोवीस शेतकऱ्यांसाठी एक लाख चौवेचाळीस हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत नुकसान झालेल्या सोळा हजार एकशे अडुसष्ट शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी छप्पन लाख अकरा हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, एकूण राज्यातील या सहा जिल्ह्यातील सोळा हजार सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी एकाहत्तर लाख एक हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये, बागायती शेतीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये आणि फळबागांसाठी प्रति हेक्टर बत्तीस हजार पाचशे रुपये या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.